तंत्रज्ञानाच्या चांगल्या वापरापेक्षा त्याच्या गैरवापराचेच अधिक प्रकार हल्ली कानावर पडत असतात. मग ते सायबर फ्रॉड असो किंवा मग सायबर अरेस्ट, यातून होणाऱ्या फसवणुकीचे कोट्यवधींचे आकडे दररोज समोर येतात. पण मुंबईत एका आजीच्या नातवानं तंत्रज्ञानाचा वापर चांगल्या गोष्टींसाठी कसा होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण घालून दिलंय. हरवलेल्या आजीचा नातवानं gps ट्रॅकरनं शोध घेतला. वॉकला निघालेली आजी घरी परतली नाही आणि ती थेट केईएम रुग्णालयातील वॉर्डात सापडली. आजीसोबत नेमकं काय घडलं, नातवानं लढवलेली शक्कल कशी कामी आली, पोलिसांची मदत न घेता हरवलेल्या आजीला नातवानं कसं शोधून काढलं, सगळं जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तीन डिसेंबरची संध्याकाळ. दक्षिण मुंबईत वास्तव्याला असलेल्या एकोणऐंशी वर्षीय सायरा मुल्ला या आपल्या दिनक्रमानुसार शतपावलीसाठी घराबाहेर पडल्या. शिवडी परिसरातच त्या फेरफटका मारून तासाभरात घरी परतत असत. पण तीन डिसेंबर रोजी त्या बराच वेळ झाला तरी घरी परतल्या नाहीत आणि कुटुंबियांची चिंता वाढली. पण त्यांचा नातू मोहम्मद मुल्ला यानं याची आधीच तजवीज करून ठेवली होती. आपल्या आजीचं वाढलेलं वय आणि टेक्नोसेवी नसल्यानं त्यांना मोबाईल वापरणंही कठीण होतं. पण आजीचं असं बिंदास बाहेर एकटं फिरायला जाणं कधीतरी काळजी वाढवणारं ठरू शकतं याची कल्पना नातवाला होती. त्यानं आजी बाहेर कुठेही गेली की तिची माहिती आपल्याला असावी यासाठी काळजीपोटी आजी वापरत असलेल्या सोनसाखळीमध्येच gps ट्रॅकर बसवला होता. नातू मोहम्मदला ज्याची चिंता होती तेच तीन डिसेंबर रोजी घडलं होतं. आजी बराच वेळ झाला तरी घरी परतली नव्हती आणि मोहम्मदनं लावलेला gps अशा वेळी कामी आला. त्यानं लगेच आपल्या मोबाईलमध्ये gps लोकेशन ट्रॅक केलं आणि जे थेट परळच्या केईएम रुग्णालयात दाखवलं गेलं. आजी जिथं वॉकला जायच्या तिथपासून हे अंतर जवळपास पाच किलोमीटर अंतरावरती होतं. मोहम्मद आणि कुटुंबियांनी तातडीनं लोकेशनच्या माहितीनुसार केईएम रुग्णालयाचा तो वॉर्ड गाठला. आजी सापडली. त्यांच्या डोक्याला दुखापत झाली होती. त्यांच्यावर उपचार सुरू होते. आजीसोबत नेमकं काय घडलं याची माहिती घेतली असता अपघाताची घटना समोर आली. सायरा मुल्ला ज्या रस्त्यावरून चालत होत्या तिथं भरधाव वेगात एक दुचाकीस्वार मागून आला. सायरा यांना धडक देऊन पसार झाला. सायरा जागीच कोसळल्या होत्या आणि त्यांच्या डोक्याला जबर मार बसला. तिथल्या काही स्थानिकांनी सायरा यांना तातडीनं महापालिकेच्या केईएम रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. कुटुंबीय रुग्णालयात पोहोचल्यानंतर त्यांनी सायरा यांना पुढील उपचारासाठी आता जे जे रुग्णालयामध्ये दाखल केलंय. सायरा यांना धडक देणारा दुचाकीस्वार नेमका कोण होता याची कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पण तंत्रज्ञानाचा योग्य वापर करत एका नातवानं आपल्या आजीला शोधलं हे खरं खूप सुखावणारं आणि दिशा दाखवणारं नक्कीच आहे. घरातलं कोणी ज्येष्ठ व्यक्ती ज्याला मोबाईल वापराचा वापर करणंही कठीण जातं समजा, पण त्यांची काळजी म्हणून त्यांच्यावरती लक्ष ठेवणं महत्त्वाचं असेल तर असे असंख्य mini G P S trackers online आणि ऑफलाईन उपलब्ध आहेत. काही ट्रॅकर्स हे ॲपल एअरटॅग सारखे काम करतात, ज्यामुळे ते कोणत्याही रिचार्ज प्लॅनशिवाय वापरता येतात. यापैकीच एक ट्रॅकर वापरून जेन झी तरुणानं आपल्या हरवलेल्या आजीचा काही तासात शोध घेतला हे नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.